रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. निळकंठेश्वर मंदिर जे आहे लासुर्ण्याचं, त्याच परिसरामध्ये त्याच आमच्या या हरिभक्त परायण वैकुंठवासी कुंडलिक नामदेव काळे महाराज विनेकरे यांचा आजचा हा दहावा कार्यक्रम आहे. दहाव्याची विधीची क्रिया चालू आहे. हे सगळे कुटुंब त्यांचं त्या कार्यात आहे. या ठिकाणी आमचे हरिभक्त परायण आमचे महादेव पाटील महाराज आमच्या प्रत्यक्ष भेटले लगेच, मला बरं वाटलं. आणि धन्यवाद आमच्या आबासाहेबांना की त्यांनी आपल्याला पुण्याहून लासुर्ण्यापर्यंत आणण्याचं सहकार्य केलेलं आहे. खूप छान. अजून इथं तासभर तर लागेलच. हां, माऊली रामकृष्ण हरी. मी कारंडे मुलगा.
होय.
हां, आमच्या इनेकरी 30 वर्षाला मुंबई ते पंढरपूर दिंडीलाच आमची सेवा झाली. हां, त्या कारंडे मी मुलगा.
थोरलं बंधू, धाकटं बंधू.
हां, हो, मला सांगितलं की बाबांनी. तुम्ही थोरले आणि ते धाकटे. तुमचं 90च्या पुढे वय असणार.
नाही, 85 क्रेट. एवढा महिना 86 ला गेला.
असं आहे का?
हा.
त्यांचे 2 वर्ष कमी आहे.
2 वर्ष कमी. तुम्ही
83.
चालतंय, काय हरकत नाही आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. त्यांचा बघितलं मी जन्म 41 आहे.
आमचं 39 आता लगेच.
हो का? नाही नाही नाही, काय देवा, रामकृष्ण. खूप छान माऊली, खूप बरं वाटलं मला तुम्हाला भेटून आणि तुमच्या पुढच्या या कार्याला हाय जाहिरात पण आणलेली आहे मी. बघू आपण भेटूया.